काय खेळू राहिले तुम्ही?
काय नाही, भांडे भांडे खेळतोय आणि स्वयंपाक करतोय.
स्वयंपाक करते?
हा.
काय भाजी करते?
डाळ भात.
डाळ कोण बनवतंय?
सांबार आणि मी रस्सा भात.
तू रस्सा भात?
हम्म.
बर बर, मला बनवा काहीतरी. हा,
तुम्हाला काय खायचं?
मला पोहे बनवा, पोहे.
पोहे नका, तुम्ही मॅगी खा.
मॅगी?
हा.
बर चालन मॅगी, पण तिखट बनवा बर का.
हा.
हा.
जास्त मिरची का?
हा, जास्त मिरची पाहिजे.
झालं पप्पा झालं आता.
हा
आता हे मी टाकू का?
हा, टाक, मीठ टाक जरा.
पप्पा थांब, मला जरा सू आली.
हा, सू आली?
हा.
उठ, जाय पटकन इकडे सूला.
इकडे.
हा, लवकर जाय, मला लय भूक लागले बर का. हा, बनव ग लवकर टापाटप. हा
पप्पा भूत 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 इकडे इकडे.
हा, भूत कुठे? खरंच का काय?
हा.
थांब ग, मला पाहू दे. बाबू, खरंच भूत रे सानू. या बाय, या बाय, इकडे भूत, या बाय, या बाय. हो बाबू, काय रे, तिकडं बी भूत आहे. बाबू, दोन दोन भूत. ये बाय, एक लहान भूत आणि एक मोठं भूत. बाबू, ते धावत तिकून आलं. पटकन इकडे वय माऊली, इकडे वय ना. यो बाबू, या लहान भूताची मम्मी का नव्हती? हे बाय, अरे बापरे, इकडं कस काय आले पण ते आज? हा
हा, या बाय ना, भूत कुठून आलं काय? पप्पा मला दूध सुसू आली.
हा, थांब थांब, थोडा वेळ थांब जरा.
अरे ते भांड्याकडे जाऊ राहिले.
अय, ते भांड्याकडे गेले, तुमच्या भांड्याकडं.
ऐका ना पप्पा, ते माझ्या भांडे येऊ राहिले.
हा हा ना, आता काय करावं बा?
अरे आम्ही कसं काय खेळू?
ए ए भूताळी, हे तुम्ही मागवा ना, तुम्हाला धरील ते भूत.
पप्पा पप्पा,
अरे लय डेंजर भूत आहे ते. ए, जास्त बडबड नको करू.
एक दोन.
ह, निघ.
माझ्या पोराचे भांडे.
हो बाबू.
पप्पा, एक ब्लू आणि एक येलो.
हा हा,
माझ्या भांड्यात भीती.
यो बाबू, ए भांडे गेले, पळा पटकन. ए तिकडेच थांबा तुम्ही. आलं, ए निघा तुम्ही, आमच्या पोराचे भांडे. ए बाबू, ए बाबू, ते आलं, ए ते आलं, ए ते आलं. पळा, पळा, पळा.